नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर बसलेले आंदोलक आक्रमक. गेल्या एक महिन्याभरापासून नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर सुरू आहे आंदोलन. राज्य रोजंदारी वर्ग तीन आणि चारच्या आदिवासी विभागाच्या आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांचं सुरू आहे आंदोलन. बाह्य स्रोताद्वारे भरले जाणारे पदांचा शासन निर्देश रद्द करण्यात यावा या मागणीसाठी करण्यात येत आहे आंदोलन. आंदोलनकर्ते आदिवासी आयुक्तालयाच्या गेटवरून उड्या मारून जाब विचारण्यासाठी जाण्याचा करत आहेत प्रयत्न. नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर बसलेले आंदोलन हे आक्रमक झालेलं आहे आणि गेल्या एक महिनाभरापासून नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर सुरू आहे आंदोलन. राज्य रोजंदारी वर्ग तीन आणि चारच्या आदिवासी विभागाच्या आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांचं सुरू आहे आंदोलन. बाह्य स्रोताद्वारे भरले जाणारे पदांचा शासन निर्देश रद्द करण्यात यावा या मागणीसाठी करण्यात येत आहे आंदोलन. आंदोलनकर्ते आदिवासी आयुक्तालयाच्या गेटवरून उड्या मारून जाब विचारण्यासाठी जाण्याचा प्रयत्न करत आहेत. अखेर आंदोलक आक्रमक होत आहेत आणि आतमध्ये शिरले आहेत. पोलिसांकडून रोखण्याचा प्रयत्न होतोय. खाजगी संस्थांकडून आलेल्या नियुक्तीच्या आदेशाची केली होळी. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।